फाईव्ह चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच विश्वस्तरीय उच्च शिक्षित परीट धोबी वधूवरांचा मेळावा कैलास शिल्प सभागृह येथे घेण्यात आला.
मी गणेश व्यंकटराव मढीकर, अ, राष्ट्रीय धोबी महासंघ उपाध्यक्ष. आज अ, छत्रपती संभाजीनगर येथे परीट धोबी समाजाचा विश्वस्तरीय अ, वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील समाज बांधव व हजारोने अ, युवक युवती या परिचय मेळाव्यासाठी उपस्थित अ, झालेले आहे आणि परिचय मेळावा चालू आहे. मागील पाच वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण अ, दर वर्षाला वधूवरांचा व गोरगरिबांचा भलं व्हावं ह्या हेतून संभाजीनगर येथे अ, वधूवर परिचय मेळावा आयोजित करीत असतो. या माध्यमातून अ, समाज एकत्र येत असतो आणि त्या माध्यमातून अ, वधूवरांचा परिचय होतो आणि लग्न जुळण्यास खूप मोठी मदत होती आणि एकाच ठिकाणी अ, असंख्य वधूवर अ, बघायला मिळतात आपल्याला. या हेतून दरवर्षी संभाजीनगर येथे परीट धोबी समाजाचा भव्यदिव्य वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात येत असतो आणि आजही पाच ते सहा हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये आणि एक बाराशे ते तेराशे वधूवरांच्या उपस्थितीमध्ये वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे आणि वधूवर परिचय मेळावा चालू आहे.
कुठून कुठून लोक येतात?
संपूर्ण महाराष्ट्रातून वधूवर आलेले आहे आणि परदेशातील आपण ऑनलाईन परिचय त्यांचा चार वाजता आयोजित केलेला आहे. परदेशातील वधूवर या मेळाव्याला परिचय देत असतात. दरवर्षी हा मेळावा आयोजित केलेला जातो.
सर, लग्न जमल्यानंतर तुम्ही लग्न
आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून दरवर्षी नियोजन समितीचा प्रमुख म्हणून मी जे बी लग्न इथं जमले जातात ते लग्न फ्री कॉस्ट आयोजित केले जातात. त्यांचं लग्न वस्तू, मणिमंगळसूत्र, भांडे, संसाररूपी भांडे आम्ही नियोजन समितीच्या वतीने त्यांना देत असतो. मागील दोन मेळाव्यामध्ये पाच ते सहा लग्न एकाच टायमाला आयोजित करण्यात आलेले होते छत्रपती संभाजीनगर येथे.
अ, मागच्या वेळेस पण तुम्ही क- मेळावा घेतला होता, त्यातून किती सामूहिक विवाह लावला गेला?
त्यावेळेस चार सामुदायिक विवाह सोहळा परिचय मेळाव्याच्या माध्यमातून लावण्यात आले.
महाराज राऊत, श्री क्षेत्र पैठण. या वधूवर सूचक मेळ्यातून एक अंतिम टप्पा गाठला जातो की समाज एकत्र येतो आणि समाजाच्या सुखदुःखातील जी ग गोरगरिबातील मुलं आहे, काही उच्च शिक्षण शिक्षणातले आहे, यांचा जर परिचय झाला तर समाज एक मोठ्या उंचीवर जाईल आणि समाज एक उंच पदावर गेला तर गाडगेबाबांची जे काही न्याय होता की गोरगरिबाची लग्न झाली पाहिजे, ती या सूचक मेळाव्यातून साध्य होतात आणि त्यांचे गणेश मढीकर हे घडून आणतात. ही खूप मोठी जमेची बाजू आणि आपल्या भारतमातेमध्ये जशी दुर्गा म्हटल्या जातं अशी दुर्गा आणि भगवान शिव एकत्र येतात, हेच हा मला सर्वात मोठा आनंद आहे.